शिवसेना शिंदे गटाच्या वतीने देगलूर व बिलोली शहरातील विठ्ठल मंदिरात आषाढीनिमित्त फराळ वाटप. शिवसेना S C S T O B C विभागाचे जिल्हाप्रमुख मंगेश कदम यांनी आषाढी एकादशी निमित्त बुधवारी देगलूर व बिलोली शहरातील विठ्ठल मंदिरात भक्तांना फराळ वाटप केले. या प्रसंगी देगलूर बिलोली तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी व असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. आषाढी एकादशी निमित्त शिवसेना शिंदे गटाच्या वतीने मंगेश कदम यांनी देगलूरमधील लाईन गल्ली येथील विठ्ठलेश्वर मंदिरात फराळ वाटप केले. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख सविताताई चपलवार, माजी तालुका प्रमुख घाळप्पा अंबेसंगे, देगलूर शिवसेना तालुका प्रमुख गंगाधर तमलूरकर, शिवसेना शहर प्रमुख व्यंकट पुरमवार, महेश करंडे, राजेश्वर महाराज शेटकर, social media Digambar Jadhav, S C विभाग तालुका प्रमुख सिद्धार्थ ढवळे, ओबीसी विभाग तालुका प्रमुख अमोल स्वामी, अशोक मजगे सावकार, गणेश मैलापुरे यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. देगलूर व बिलोली शहरातील विठ्ठल मंदिरात मंगेश कदम विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेऊन आरती केली. या प्रसंगी बिलोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष यादवरावजी तुडमे, माजी नगराध्यक्ष विजय कुंचनवार, बिलोली शिवसेना शहर प्रमुख श्रीकांत गादगे, रमेश पवनकर, माली पाटील शंकपाळे, सुजित भास्करे, आदिनाथ गंगावार, बुद्धम जाधव, कृष्णा जोगदंड, कृष्णा बिलोलीकर, साहेबराव शेळके, रणजित भालेराव, रोशन तुडमे, शुभम सोनकांबळे, सौरभ गादगे, नागेश वाडीकर, राहुल खरकाडे यांच्यासहित अनेक स्त्री पुरुष भक्तमंडळी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.